शिंदे गटात मोठा भूकंप, केंद्रात सत्ता स्थापनेसाठी ठाकरेंच्या हालचालींना वेग, शिंदे गटाचे आमदार संपर्कात असल्याची जोरदार चर्चा. पुन्हा एकदा जून महिन्यात महाराजकीय भूकंपाचे संकेत. दोन वर्षापूर्वी जून महिन्यातच राज्यात सर्वात मोठा राजकीय भूकंप झाला होता. पहिल्यांदाच शिवसेना पक्षाला एवढा मोठा हादरा बसला होता. तेव्हापासून राज्यात फोडाफोडीचे राजकारण आजतागायत सुरू आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सर्वात मोठे यश आले असून महायुतीला मात्र मोठा धक्का बसलाय. यानंतर खरी शिवसेना कोणाची हा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. राज्यात शिवसेना ठाकरे गटाचे तब्बल दहा उमेदवार निवडून आले आहेत आणि या निवडणुकानंतर केंद्रात सत्ता स्थापनेला वेग आला आहे. एकीकडे एनडीए मित्रपक्ष घेऊन रविवारपर्यंत केंद्रात सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करत असतानाच राज्यात उद्धव ठाकरे यांनी देखील सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. यात शिंदे सेनेचे सहा खासदार ठाकरे सेनेत दाखल होणार असल्याचे खात्रीशीर वृत्त सोशल मीडियावरून समोर आलं आहे. सकाळपासून होत असलेल्या घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटात पुन्हा घरवापसी करण्यासाठी काही आमदार व खासदारांनी हालचाली सुरू केल्या आहेत. लवकरच राज्यात पुन्हा एकदा जून महिन्यात राजकीय भूकंप पाहायला मिळणार का असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. चला तर मग KASMADE UPDATEच्या माध्यमातून जाणून घेऊयात, पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राजकीय भूकंपाची पुनरावृत्ती होणार का? उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेलेल्या चाळीस आमदारांसह काही खासदारांनी दोन वर्षापूर्वी जून महिन्यातच आपला स्वतःचा पक्ष स्थापन करत बाळासाहेबांची शिवसेना उभी केली. हा देशातील सर्वाधिक मोठा राजकीय भूकंप असल्याचं म्हटलं गेलं. यानंतर दोन्ही पक्षात झालेल्या न्यायालयीन लढ्यामध्ये शिंदे सेनेने शिवसेना पक्षावर आपला दावा केला. यात शिंदे सेनेला नाव आणि पक्षचिन्ह मिळवण्यात मोठे यश आलं. यानंतर पहिल्यांदाच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिंदे सेना आणि ठाकरे सेना एकमेकांच्या समोर लढली. यात खरी शिवसेना कोणाची यावरून प्रचाराला बळ देत गद्दारांची सेना आणि वारसदारांची सेना यावरून राजकीय वातावरण चांगलंच पेटलं होतं. आता या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून यात ठाकरेंच्या सेनेला तब्बल दहा खासदार मिळालेले आहे. शिंदेच्या सेनेला मात्र मोठा धक्का बसला आहे. अवघे सात खासदार निवडून आणण्यात शिंदेंना यश आले. राज्यात महायुतीला फटका बसला आहे खरा. महाविकास आघाडीने भरभरून यश मिळवल्याने काँग्रेस हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून आता समोर आला आहे. केंद्रात एनडीए की इंडिया आघाडी सत्ता स्थापन करणार? केंद्रात तिसऱ्यांदा एनडीए मित्र पक्षांना घेऊन सत्ता स्थापनेसाठी सज्ज झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तेव्हापासून एनडीए सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करीत आहे. मात्र पुन्हा एकदा फोडाफोडीचे राजकारण बघायला मिळणार का अशा प्रकारच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. याला कारण देखील तसंच आहे. शिंदेच्या सेनेला यश न आल्याने भविष्यात आपलं भवितव्य काय असा प्रश्न शिंदेसोबत गेलेल्या आमदारांसह खासदारांच्या मनात घर करून बसला आहे. जर आपल्याला देखील अशाच प्रकारचं अपयश आलं तर राजकीय अस्तित्व आपलं संपून जाईल या भीतीने अनेकांनी पुन्हा एकदा मूळ ठाकरे सेनेमध्ये जाण्यासाठी अनुकूलता दर्शवली आहे. त्यातच आमदार खासदारांच्या मनातील घालमेल जाणून घेत उद्धव ठाकरे यांनी शिंदेच्या सेनेतील काही आमदारांसह खासदारांशी संपर्क केल्याचं देखील समजतंय. त्यामुळे पावसाळ्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळणार असल्याची चर्चा समोर येत आहे. एकंदरीत खरंच शिवसेनेचे खासदार आणि आमदार पुन्हा एकदा स्वगृही परततील का? आणि जर ते परतले तर एनडीए व मित्र पक्षांना केंद्रात सत्ता स्थापन करता येणार का? त्यांना या ठिकाणी कोणत्या अडचणींना सामना करावा लागणार? शिवसेना मूळ पक्षात आमदार व खासदार परतले तर महाविकास आघाडीला केंद्रात सत्ता स्थापनेला अनुकूल वातावरण निर्माण होण्याचे चित्र समोर दिसत आहे. मग अशा वेळी पंतप्रधान कोण होणार याबाबत सर्वसामान्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. येत्या दोन दिवसात हा महाराजकीय भूकंप पाहायला मिळेल असे खात्रीशीर वृत्त समोर आले आहे. दरम्यान या सर्व घडामोडींवर आपलं मत काय हे KASMADE UPDATEच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका आणि चॅनलला लाईक करून शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.